प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूकसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि आपल्यासोबत आहे शिवसेनेचे उमेदवार रुपेश भाऊ दराडे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, कारण त्यांनी आत्ताच आपल्या मतदानाचा अधिकार जो आहे बजावलेला आहे आणि त्यामुळे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मला सांगा, आता तुम्ही जो आहे मतदान केलेलं आहे, काय वाटतं एकंदरीत?
येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, आज 2 डिसेंबर नगर परिषदेचा मतदान, लोकशाहीचा उत्साह. मी आपणा सर्वांना आवर्जून आवाहन करेल का लोकशाहीच्या या उत्सवात आपण सर्वांनी सहभाग घेऊन मतदान करा. मतदान सर्वश्रेष्ठ दान. मतदान म्हणजे युवक सुशिक्षित उमेदवाराला मतदान. पुढील 5 वर्षासाठी आपल्या शहराचा विकास आणि आपल्या सर्वांचं दैनंदिन आरोग्य यासाठी लोकशाहीच्या उत्साहात आपण सर्वांनी सहभागी व्हावं, हीच माझी विनंती.
या ठिकाणी त्यांनी या मतदारांना एक प्रकारे प्रोत्साहन केलं आहे आणि सांगितलेलं आहे का या लोकशाहीच्या उत्साहामध्ये सर्वांनी भाग घेऊन या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव आज या ठिकाणी साजरा करावा. मताधिक्याने मतदारांनी बाहेर पडावं, मतदान करावं आणि पुढच्या 5 वर्षासाठी आपलं भविष्य घडवावं, अशाच प्रकारे प्रतिक्रिया या ठिकाणी त्यांनी नोंदवलेली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.